नमस्कार मंडळी, बरे आहात ना? आज मी निघालेली आहे आमच्या शेताकडे. शेत म्हणजे इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. खूप दिवसानंतर मी आज शेताला जात आहे. शेतात काय चाललं आहे, पेरणी चा चालू आहे, काल थोडी झालेली आहे, आज थोडी होणार आहे. तर तिकडचे कसे वातावरण आहे, काय काय शेतात आलं नाही आलं, झाडे खूप लावली होती ती आली का नाही, सगळं काही मी तुम्हाला शेतातलं आमच्या दाखवणार आहे. तर चला जाऊया आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. इकडचं वातावरण, इकडची शेती आणि इकडचे लोकसुद्धा. तर चला मग जाऊया, निघूया. मी इथं टिफिन पॅक केलेला आहे, जेवणासाठी सर्व काही घेतलेलं आहे. खूप छान वाटतं शेतात जेवायला. आणि चार पाच माणसं तर आम्ही होतोच, आम्ही दोघे, ड्रायव्हर आणि शेतात काम करणारा तो जो आम्ही ठेवलेला आहे तो, तर सर्वांसाठी मी बनवून घेतलं. आणि इथं थांबलेलो आहोत वाटेत, हे बघा कार थांबलेलीच आहे आणि इथं ट्रेनमुळे आम्हाला थांबावं लागतं. तर चला निघूया, लवकरच आपण शेताकडे जाऊया. शेत कसं आमचं थोडं लांब असल्यामुळे आम्हाला सारखं सारखं जाणं शक्यही नसतं, तेवढं वेळही नसतं सारखं जायला, असंच कधीतरी वेळ काढून जावं लागतं. चला,
ಹ್ಞೂ
ಇದು ಡಿಗ್ಗಿಂತ ಹೊಲ್ಕೊಡ್ತಾನವ.
काय ಮಾಡೋದೇನು?
ಪಂದ್ರ ಡಬ್ಬ ಶಂಬರ್ ದೀಡ್ಶೆ.
ಎರಡು ಸಲ.
ಮಾರ್ಕ್ ಬರ್ಬಿಡ್ತದ,
ಹಾಂ,
ಮಾರ್ಕ್ ಬರ್ಬಿಡ್ತದ.
ಕಂಪನಿ ಹೆಸರು ಖರಾಬ್ ಆಯ್ತು. ಏನು ರೇಟ್ ಇದೆ?
ಮೇಕರ್ದ ಮೇಕರ್ದಾಗ. ಹ್ಮ್
ಹಾಂ, ಮತ್ತಂತ ನಾ ನೀನು ಮಲ್ಲಪ್ಪ ಹಾಕಿದ್ರೆ ನಾನು ನಾನು ನಾ ಏನು ಮಾತಾಡಿದ್ದೆ ಹೇಳು, ನೀ ನೀ ಮಾಡಂತವನಿ.
ಮೆಹಕರ್ ಮೆಹಕರ್ ಆಲ್ಪಿ ತಾಲೂಕ.
ಹಾಂ
ಮೆಹಕರ್ ಅಂತ ಊರಿಲ್ಲ ಒಂದು.
ಹಾಂ, ಅದೇ.
ಹ್ಮ್
ಹಾಂ, ಬಗ್ ಬರೋ त्यांना मी दिलीपच दिलं तर मी सांगितलं म्हणाला.
हम्म हम्म तुमच्यावरच हे करणार की.
ಹಾಂ, ಮತ್ತು ನಾ ಇಟ್ಟಿ ಅಂದ ರೊಕ್ಕ ಕೊಡೋದ್ರ ನಾ ಜವಾಬ್ದಾರಿ ತೊಡ್ತ ಅಂತ ಇಷ್ಟೇ ಅಂದ.
ಜಾಗ ಇಲ್ಲ. ಹ್ಮ್
ಹಾಂ, ಮತ್ತೆ
ಇಲ್ಲ.
ಹಾಂ, ಮತ್ತೆ ಏನಂದು ಈಗ ನೀವೇ.
ते आमच्या शेतात काम करणारे भाऊला ते बोलत आहेत. तर असं आहे की आम्ही निघालेलो आहोत, पण ह्यांचा जो भाऊ आहे पुण्याहून आलेले आहेत आणि ते घर बांधत आहेत. ते सारखं फोन करत आहेत की घराकडे या, अगोदर तुम्ही घराकडे या. तरी पण आम्ही शेताकडेच गेलो अगोदर, शेत करून पाहून सगळं करून मग आम्ही आता घराकडे जाणार आहे. त्यांचं काय प्रॉब्लेम झालेला आहे म्हणजे मिस्त्री चांगलं काम करत नाही, तर ते तुम्ही या अगोदर आणि त्याचं काहीतरी ते बघा आणि त्याला काढून टाका असं त्यांचं म्हणणं आहे. हे आमचं शेत आहे आणि इथं अजून पेरणी झालेली नाही म्हणून तसं जमीन दिसत आहे. खूप काळी काळी जमीन आहे, तुम्ही इकडे पाहालच. आता हे आमचं शेड पर्यंत आम्ही आता जात आहोत.
हे पहा, आता इथं सामान ठेवून लगेच तुम्हाला मी झाडं दाखवते. आता शेड पण सध्या बंद आहे, तिकडं काम करणार तिकडे गेलेला आहे. हे बघा आंब्याचं झाड वगैरे खूप छान. झाडं मोठी व्हायला खूप खूप दिवस लागतात. असं नाही की आज आपण झाडं लावलो आणि लगेच आपल्याला फळ मिळालं. आता बघा हे दोन तीन वर्षापासून आम्ही याची निगा करत आहोत, हां, तरी पण झाडं इतकीच बसलेली आहेत. तरी छान वाटलं, फुटायला लागलेत चांगली. येतील तेव्हा येतील, लावणं आपल्या हातात असतं. फळ देईल न देईल झाड ते पुढची गोष्ट असते. आणि इकडे पण आहे, आणि इकडे हे फणसाचं झाड आहे, सदाफुलीचं आहे, फुलाचं आहे.
लेवल केला केलंय. आता हे भरून घेऊन काय करतंय तेव्हा असं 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 करते पासरट, तेव्हा असं म्हणजे पाणी इकडेच पडावं, त्या भीतीला धोका होऊ नये म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. इथे एकाच ठिकाणी आंबा आणि शेवग्याच झाड आलेलं आहे.
हरभऱ्याचं पेरलो, त्यातलं पुरं आमचं समजा झालं.
झालंय? हां, झालंय.
ते घेटलं भेटलं समजा झालं. एवढं दोनच आहेत.
हम्म. हम्म, हम्म. ह्याला फुलं लागणार शेवग्याला?
अजून लागत नाही अजून वाटतं हा दवा लागेल ते परत का.
तवा लागल ते की तेव्हा महाग आलं.
हा
हे कशाचं आहे?
ते फणस फणस.
फणस, फणस आहे. हां, चला. कढीपत्ता. ही झाडं तर आत्ता आत्ता लावलेली आहेत. खाली पण आहेत, सर्वात खाली. तिकडं आपल्याला जाणं शक्य होत नाही, पण आहेत तिकडे पण झाडं. आणि त्या अगोदर खूप लावलेली होती, पण ते आले नाहीत झाडं. तर पाहावं हे तर येतील का नाही, प्रयत्न करा.
हां ती कदर ತೆಗಿತೇವಣ್ಣ ಈಗ ಮೆತ್ತದಾಗ್ಯದ ಅಡಿ ಅದೊಂದು ಅದ.
एक दोन तीन, किती आहेत आंब्याची ह्या लाईनला?
आंब्याचे बघा सात आहेत.
पाच सहा दिस सात आहेत ना? इथं मी त्यांना माती, काळी माती घ्यायला सांगितली.
बस उचलायला येते का नाही बघा.
आता मी घेऊन जाणार आपल्या गावी आणि तिथं झाडं लावायला येतील म्हणून मी सांगितलं की आम्हाला जाताना माती द्या, तर ते माती भरत आहेत.
हं, बस.
कुठले ते?
आपले दुसरीचे कशाला ठेवू तर?
आता ह्याचा ठेवला म्हणल्यावर कुणाचं कुणाचं.
नाही नाही, हे पेरासाठी ठेवला
बाहेर खूप पाऊस येत आहे. चला आपण रूम बघूत. आतल्या हे एक रूम आहे, किचन, आणि इकडे बाथरूम वगैरे सोडलेली आहे, आणखीन तयार करायचं आहे. इकडं बेडरूम हे, आणि बाहेर जे आहे ते माल वगैरे ठेवण्यासाठी म्हणून ती जागा ठेवलेली आहे. खूप छान प्रशस्त असं झालेलं आहे. शेतातलं सर्व काही सामान इथं पडून राहतं. किती चांगलं झालेलं आहे शेड, खूपच चांगलं. आणि किती सामान ठेवायला वगैरे, आता पाऊस येत असलं तर आता बसायला वगैरे किती छान झालं. खुरपायला बायका येतात, शेतात काम करणारी माणसं येतात, तर ते सर्व मंडळी इथेच बसून गप्पा मारतात, बसतात, बोलतात, जेवण करतात. इथं बोलत
आमचं आम्ही
तुला आम्ही
आहेत तुम्हाला दाखवते.
करून घ्यावा म्हणलं ते उगाच किटकिट नको.
उगा म्हणून आता गप बसतो. आता समजा माझ्याकडे त्याचं इतकं आहे, माझं आलं का नाही?
आमचं आम्ही डोसक्याला आराम करून घेतो तो.
नाही.
मग ते हा, तेच म्हणलं तसंच करणार आम्ही.
हे मोजून घेण्यावर करा म्हणून का बसलो आम्ही.
कुणाचं पाणी होणी आमचं, कुणाचं जाऊन.
आता मी इथं जेवणाची ताटं वाढली, कारण तिकडून फोनवर फोन येत आहे यांच्या भावाचं म्हणजे माझ्या दिराचं. ते पुण्याला राहतात आणि इथं आलेले आहेत आणि इथं घर बांधत आहेत. तर लवकर या लवकर या. तर मग आम्ही लवकर लवकर जेवण करून आणि शेत सगळं थोडं फिरून येऊन मग त्यांच्याकडे जाणार आहे की झालंय झालंय तरी काय भानगड, एवढं काय फोन करता आणि एवढं काय कुणावर एवढं चिडतात तुम्ही, एवढं रागाला काय येतात हे विचारायचं आहे. तर चला आता शेत बघायला जाऊ लवकर लवकर. आता हे सर्व इतकं पाऊस आलेला आहे ना, पाय पण उचलत नाही. मी पण बुटं घातली शेतातली होती शेतात एक्स्ट्रा ठेवलेली आणि पाय पण उचलता येत नाही, चप्पल तर इथं टिकलीच नसती. आणि कसं कसं करून तेवढं लास्टपर्यंत गेलं. हे बघा हरण किती छान पळत आहे, किती छान बघा डान्स हरणाचा बघा. तरी खूप हरणं असतात इथं, तरी मी एकच आला आणि एकच कॅच केला कॅमेऱ्यामध्ये. खूपच नाचत आहे ते. तर तिथवर जाऊन मी कसं वापस आले मलाच माहिती. हे पहा चिखलानं पाय भरून गेलेले आहेत. कसं तरी मी आले आणि ते अजून मागे तिकडंच थांबलेले आहेत. मी आले आता पूर्ण एक राऊंड मारून माझं टास्क कंप्लीट झालं. पाहिलं कुठं कुठं अरणी फुटलेल्या होत्या, ते माणसं कामाला लावलेले ते करत होते आणि पाऊस आल्यामुळं बसले होते इथं. तर सारखं माणूस आमच्या शेतात कामाला असते, कधी अरणी फुटल्या करणं, कधी खुरपणं, काहीतरी काय काम असतं. आता सर्व पॅक करून आम्ही निघालो घराकडे. बघूत काय चाललंय. हे आहे दिराचं घर बांधण्याचं, नवीन बांधायला लागलेत आणि तिकडं सगळं मिस्त्री वगैरे सर्व बोलवून आणलेले आहेत. त्याचं काय ते हिशोबच पूर्ण एकदा कंप्लीट करून त्याला काढून टाकायचं आणि दुसरं लावायचं आता असं ठरलेलं आहे. ती पुण्याला राहणारी माझी जाऊबाई आहे, घर बांधण्यासाठी म्हणून आलेले आहेत. आम्ही तिकडल्या बाजूच्या घरामध्ये असतो, ते चुलता चुलतीकडे आम्ही तिकडे असतो आणि इकडे हे दोघं असतात.
नंतर तुमचं जेवण.
ನೀ ಅಂದಿ ಕೊಡು ರೊಕ್ಕ.
बघा, हेच माणूस आणला होता बघा पहिले चोरीला.
हे का हम्म,
ಏ ತೂ ತಾಂಬೆ बोललो का अजिबात
पिऊन नुसतं कोण राहतंय बघा.
पिऊन असते वाटतं.
ನೀ ಏನ್ ಹೇಳ್ತಿ ದಿಲೀಪುಗ?
त्या दिवशी टोपला आणतंय, माल घेऊन येतोय हो का,
ಕೊಡು ಊಟ ರೊಕ್ಕ.
पागल.
माल आणाय घा घेऊन येतो हो का,
ನೀ ಏನಂದಿ?
अय,
जसं पडतंय का म्हणल्यासारखं हो का, पिऊन फुल टाईट.
ದಮ್ ಇರಿ ದಮ್ ಇರಿ ದಮ್ ಇರಿ, ಶಾಂತ ಕೊಡ್, ಶಾಂತಿ
बरंच आहे.
आणि संध्याकाळी मला येऊन परत
ಕುಂತಿ.
हम्म,
म्हणते पन्नास रुपये द्या वहिनी, मी दुपारी
ನಿಮ್ಗೆ ಅಂದ್ರ ಬಿ
हम्म.
पेत नाही बघा,
ಮನುಷ್ಯ ಒಣ ನಿಮ್ ನಡ್ಕಾಸಿ ಕೆಲಸ
हा
रात्री झाले की मला दारू लागते बघा.
ಮಾಡ್ಸ್ಲತನ, ಸುಮ್ ಓಡಿಸ್ಲತನ.
बागे बा
म्हणलं आता कुठं ह्याच्या बरोबर पटकट करू म्हणलं, पन्नास रुपये दिले जा बा मग तिकडं म्हणून.
ಯಾ ಹಿಸಾಬಿಲಿ ಏನ್ ಮಾಡಬೇಕು? ಇದು ಮಾಡ್ ಮಾಡ್ ನಾವು ಡಂಗ್ರಿ ಆಗೋದೇವಿ.
एक दिवशी भूक लागल्या जेवायला घरी बायका नाही, पा शंभर रुपये द्या जेवून येतो म्हणलं तर शंभर रुपये दिले तर पिऊन आलेलो.
बापरे.
ಅದು ಸಂಬಂಧ ಬರಲ್ಲ, ಸಂಬಂಧ ಬರಲ್ಲ.
हे एवढा विचार करत नाही, पाच पन्नास रुपये शंभर रुपये जाऊ द्या म्हणते ते.
हम्म हम्म.
ಪ್ರದೀಪ್ ಕ್ಲೋಸ್ ಐತೆ,
ಅಲ್ಲಿಗೆ ನಾ ಚಂಬರ್ ಬಾರ್ ಕೇಳ, ನಿಮ್ಗ ಸಾಮಾನ್ ಇರ್ಲತ್ತಿ ಕಿರಾಯಲ್ ತರೋರು ಕಿರಾಯಲ್ ಅವ ಅಂದಿದ್ದೇನಿಲ್ ಕೇಳ.
ಇಂದು ಥೋಡ ಪಾನಿ ಇದೆ.
साधना पाणी दे ग्लास.
ಒಂದು ವಿಷಯ ಏನು ಎಂಬ ದಿಲೀಪ, ನಾವೆಲ್ಲ ಚರ್ಚಾ ಪರಿಚರ್ಚೆ ಐತಿ. ನಿನ್ನ ಈ ಹಿಸಾಬ್ದಾಗ ಏನಾರು ಅಕೌಂಟ್ದಾಗ ಬರ್ದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಕು.
खूप टेन्शनमध्ये होते सगळे त्या मिस्त्रीमुळे. यांचं आमच्या दिराचं आणि जाऊबाईचं म्हणणं काय होतं की मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मिस्त्री लवकर काम करत नाही, किती पैसे दिलं तरी. तर गावाकडे मिस्त्री लोकं काही चांगले भेटत नाहीत, असेच असतात, काय करणार. ती पिवळ्या साडीची पण जाऊबाईच आहे, ते धाकटी, ते पण पुण्यालाच होते. आता नंतर काही वर्षापूर्वी इथंच येऊन राहिलेले आहेत. त्यांचं हे घर आहे, ते बांधलेले आहेत घर. आता ह्यामधल्या जाऊबाईला पण वाटत आहे की आपणही घर बांधावं आणि इकडेच राहावं आणि किती केलं तरी शेती वगैरे आहे, पाहत राहता येतं.
हम्म, पाऊस किती आला आज? वल्ल वल्ल झालंय तिकडे आले शेताकडं.
जास्ती नाही ना. शेताकडे गेलं होतं तुम्ही?
हम्म हम्म अहो, चालायला येणार झालं पूर्ण, असं पाय चिखलानं भरून गेले तिथपर्यंत जायला.
हा
आणि बापरे इतकं पाऊस आलाय, पाणी पाणी सगळीकडे.
हा, इकडं गावात नाही पडलं.
हम्म इकडं नाही वाटतं.
उद्या पेरा ते मग उडदाचे बी मुगाचे बी घालायचं होतं.
तांदूळ मिसळताव का मधी?
हा, थोडं घालतं.
कधी पण ज दळता ना, पांढरे होते म्हणून.
हा हा.
इकडं बघ, फोटो काढते <laughs> नीट चाल. पुण्याला असते साधना, दिराची मुलगी.
ते काढायचंच होता. आम्ही होतोय काम, उगा दारात माल पडले, लवकर करून देतोय म्हणतोय, विश्वास नाही का,
हम्म हम्म
मम्मी, किती दिलती ग तू आता?
विश्वास नाही का म्हणतोय, म्हणून भाऊजी बी म्हणले देऊन टाका म्हणले, तर दहा हजार देऊन टाकलो आम्ही.
हम्म होय की,
मम्मी,
आणि त्याचा परत चालू झाला नाटकी.
किती दिलती तू आता?
बत्तीसशे बत्तीसशे मी दिले, ते अभिजितचं अडीच हजार होतं म्हणून त्यांनी बी लगेच दे म्हणले, तर पाचशे नंतर देतो म्हणून
दोन हजार.
तिच्यासाठीच बसलंय, तिच्यासाठीच बसलंय ते.
दोन हजार त्यांनी घेतला, दोन हजार त्यांनी घेतला, त्याच दोन हजार तुझे पप्पा परत त्या दे माझा माझा म्हणून ते अभिजित हे बघ घेऊन परत मला दिले.
<laughs> किती वेळ झालं. का बरं अभिजित तिकडे द्यायचं होतं?
ते सेटलमेंट ते सेटलमेंट आहे काय तर
काय माहिती, ते माहिती नाही.
हा
ते सेटलमेंट आहे काय तर.
हा, ते काय माहिती नव्हते, द्या इकडे म्हणले, त्यांनी बी देऊन टाकलं लगेच त्यांना, आणि ते परत माझ्याकडे आले दोन हजार का.
असं आहे का? असं आहे काहीतरी आहे ते, ते त्यांनाच माहिती, मी त्याला किंमत नाही.
हम्म.
हिच्या बर्थडेला सगळ्यांना नेऊन केक दिलो, माझ्या बर्थडेला आत बसून सगळ्यांना जेवण घातलं,
हम्म हम्म
तरीही असं ह्याचं.
हम्म
मग कुठल्या बी माणसाला राग येतेस की.
राग येणारच.
हा, वीस कोणाला काय ते.
तुला कधीपासून तेच करू.
हम्म.
मग आता घरात कोण पाहिजे?
संस्था जाणार आहेस का तू आणि साधना दिदी जाणार आहे का बरं?
पेपर आहेत तिचे.
अशा प्रकारे सर्व त्यांचं भांडण वगैरे मिटवून सर्व शांत करून हिसाब वगैरे सगळं काढून सगळं आम्ही आता गावाकडे निघालेलो आहोत. आता पोहोचलेलो आहोत जवळजवळ. आम्ही आम पलीकडच्या घरामध्ये आम्ही गेलो नाही, कारण त्यांनी गावी गेलेले होते आमचे चुलत, आमच्या सासा वगैरे, त्यामुळे आम्ही इथूनच मग थोडं जाऊनही आलो तिकडे, आलेल्या होत्या तोपर्यंत. आता तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.